निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेतली एक क्लिप पाहून तळपायाची आग मस्तकात गेली आहे अशी संतप्त प्रतिक्रिया राज ठाकरेंनी दिली आहे राज्य निवडणूक आयोगानं आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत नगरपंचायत आणि नगर, नगर परिषद निवडणुका जाहीर केल्या राज्यात येत्या दोन डिसेंबरला नगर पंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुका पार पडणार आहेत असंही आयोगानं घोषित आहे तर दुसरीकडे याच पत्रकार परिषदेत निवडणूक आयोगावर पत्रकारांनी प्रश्नांची सरबत्ती केली दुबार मतदार एकाच घरातले अनेक मतदार अशा अनेक मुद्द्यांवर पत्रकारांनी सवाल केले मात्र यातल्या अनेक प्रश्नांची उत्तरं समाधानकारक नव्हती असं दिसलंय याच मुद्द्यावर राज ठाकरेंनीही सोशल मीडियावरून प्रतिक्रिया दिली आहे महाराष्ट्रातील जनतेनं ही क्लिप जरूर पहा तुमच्या मतदानाचा धळधळीत अपमानाचा उगम कुठून आहे हे तुम्हाला कळेल असं राज ठाकरे म्हणाले काही मिनिटांत राज ठाकरेंनी सोशल मीडियावरून आपली ही प्रतिक्रिया दिली आहे राज ठाकरे निवडणूक आयोगाच्या ज्या उत्तरावर छिडलेत ते उत्तर काय ते एकदा ऐकूयात बहात्तर लोकांची जी यादी आहे त्याला जबाबदार कोण आहे काय एका घरात बहात्तर लोकांची यादी आहे सुलभ शौचालय असेल किंवा आयुक्तांच्या घरात जी यादी आहे त्याला जबाबदार नेमकं कोण आहे नाही आता याच्यामध्ये ही जी यंत्रणा आहे मतदार यादीची यंत्रणा वेगळी आहे हीच याच्यावर हो तुमचा वचक नाही आहे का या आम्ही हो? फक्त ती यादी अडॉप्ट करतो आम्ही फक्त ती जी यादी ती अडॉप्ट करतो एक पर्टिक्युलर डेट ठरवतो आणि त्या डेटला ती यादी आम्ही अडॉप्ट त्याची शहा कोण करतो सर शहानिशाचे जे प्रकार आहेत ते सांगितलं मी दुबार मतदार असतील तिथे आम्ही बघतो चुकीच्या प्रभागामध्ये गेला ती आम्ही बघतो नाव इन्क्लूड झालं नाही विधानसभा मतदार यादीमध्ये ना नाव आहे पण याच्यामध्ये नाही आहे ते इन्क्लूड करतो काही क्लरिकल मिस्टेक्स असेल असेल ते इन्क्लूड झालं का ठिकाणी जागाच नाहीये फक्त रिकामी आहे त्या ठिकाणी मतदार आहेत मग हे याच्या संदर्भात काहीतरी असेल ना काहीतरी जबाबदारी असेल साहेब जबाबदारी जी आहे त्याच्यामध्ये प्रत्येक प्रत्येक प्राधिकरणाची जबाबदारी जी निश्चित केलेली आहे राज्य निवडणूक आयोगाची जी रिस्पॉन्सिबिलिटी ती राज्य निवडणूक आयोगाची आहे जी जी भारत निवडणूक आयोगाचे जे अधिकारी आहेत ते भारत सर सर राज ठाकरेंनी याच उत्तरावर आपली सविस्तर प्रतिक्रिया दिली आहे राज ठाकरे म्हणाले आजच्या निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेची क्लिप मला कोणीतरी पाठवली हो ती पाहून तळपायाची मस्तकात गेली आता शंभर टक्के खात्री पटली आहे की निवडणूक आयोग स्वायत्त आहे हे फक्त संविधानात आहे हे सत्ताधाऱ्यांच्या हातातलं बाहुल आहे दुबार मतदार नोंदणीपासून ते मतदार यादीतील अनेक घोळ या सगळ्यावर प्रश्न विचारल्यावर जर निवडणूक आयोगाला एकही उत्तर देता येत नसेल किंवा ते द्यायची इच्छा नसेल तर तुमचा उपयोग काय जबाबदारी तर तुम्ही कधीच झटकली आहे आता उत्तरदायित्व पण नाकारणार मग तुमच्या तुमच्या पदाचं करायचं काय महाराष्ट्रातील जनतेनं ही क्लिप जरूर पहा मतदानाचा अपमानाचा उगम कुठून आहे हे तुम्हाला कळेल असं राज ठाकरे यांनी म्हटलंय एकूणच देशभरात गेल्या काही दिवसांपासून मतदार यादीत घोळ असल्याचे अनेक आरोप विरोधी पक्षातल्या नेत्यांकडून केले जात आहेत माध्यमांनी केलेल्या चेक मध्ये यातल्या बहुतांश आरोपांमध्ये तथ्यही आढळलंय महाराष्ट्रात दोन्ही ठाकरे बंधू आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी राज्य निवडणूक आयुक्तांची भेट घेऊन सवालही केलेत त्यानंतर होणारी ही त्यान स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक महत्वाची होती त्यामुळे निवडणूक आयोग काय बदल करणार काय निर्णय घेणार हे पाहणं महत्वाचं होतं निवडणूक आयोगाच्या आजच्या पत्रकार परिषदेत दुबार मतदार यादीतले घोळ यावरून अनेक सवाल केले गेले संभाव्य दुबार मतदारांवर आम्ही डबल स्टार मार्क करणार असं आयोगाने म्हटलं आहे पण यादीतले घोळ टाळण्यासाठी याव्यतिरिक्त कुठल्या गोष्टी करणार हे मात्र निवडणूक आयोगाला सांगता आलेलं नाही आहे एकूणच निवडणूक आयोगाच्या या पत्रकार परिषदेनंतर तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा लोकमत